हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MHSETWale या चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 70+ डेजची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, पेपर 1 प्लस पेपर 2 मिळून कसे तुम्हाला 20 युनिट्स कवर करता येईल हे बघितलं होतं. या व्हिडिओमध्ये जसं की मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की तिथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण PYQ series घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी आणि त्यात आपण दररोज PYQ जे आहे ते सॉल्व करणार आहोत विथ कॉन्सेप्ट एक्सप्लेनेशन. तुम्हाला PYQ इथे मिळणार आहेत, PYQचं सोल्युशन मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी 2019चे PYQ आणलेले आहे TeachingAptitude paper 1 या युनिटमधील. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्की तुम्हाला ह्यातनं एक व्हॅल्यू ॲडेड कॉन्टेंट मिळेल, तर शेवटपर्यंत नक्की क्लासही बघा. ओके, मराठी प्लस इंग्लिशमध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये एक्सप्लेनेशन असणार आहे. सो स्टे ट्यून गाईज, शेवटपर्यंत बघा. सो सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर please subscribe the channel and press the bell button. त्यामुळं येणाऱ्या ज्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि महत्त्वाचे व्हिडिओज तुमच्याकडनं अजिबात मिस होणार नाहीत. Okay, so let's start guys. Teaching ॲप्टिट्यूडचे जे PYQs आहेत 2019च्या पेपरमध्ये आले होते, पेपर 1मध्ये, ते आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. Okay, so the very first question is the reflective level teaching is. Reflective level teaching म्हणजेच विमर्शी स्तरावरील अध्यापन काय आहे हे आपल्याला इथे सांगायचं आहे. Option number A is teacher centered and subject centered but not learner centered. इथे दिलेलं आहे not teacher centered but is subject centered and learner centered, teacher centered and not subject centered and learner centered, neither teacher centered nor subject centered but is learner centered. Okay, so हे ऑप्शन 4 इथे दिलेले आहेत. मराठीमध्ये पण वाचूया. विमर्शी स्तरावरील अध्यापन काय आहे? ऑप्शन नंबर ए आहे शिक्षक केंद्री विषय केंद्री असते मात्र अध्ययनार्थी केंद्री नसते, शिक्षक केंद्री नसते मात्र विषय केंद्री आणि अध्ययनार्थी केंद्री असते, शिक्षक केंद्री असते मात्र विषय केंद्री आणि अध्ययनार्थी केंद्री नसते, शिक्षक केंद्री नसते तसेच विषय केंद्री नसते मात्र अध्ययनार्थी केंद्री असते. ओके, सो सगळ्यात पहिले हा जो कॉन्सेप्ट आहे रिफ्लेक्टिव्ह लेवल टीचिंग हा कुठल्या टॉपिकमध्ये येतो, तर लेवल्स ऑफ टीचिंग या टॉपिकमधला हा क्वेश्चन आहे. Okay, so levels of teaching बघायचं झालं तर मॉरिस एल बिगीने लर्निंगच्या प्रोसेस ज्या आहे त्या 3 लेवल्समध्ये क्लासिफाय केल्या होत्या. सगळ्यात पहिली लेवल आहे मेमरी लेवल म्हणजेच स्मृती स्तर, दुसरा लेवल आहे अंडरस्टँडिंग लेवल म्हणजेच आकलन स्तर आणि तिसरी लेवल आहे चिंतनशील म्हणजेच रिफ्लेक्टिव्ह लेवल. ओके, चिंतनशील स्तर.
किंवा रिफ्लेक्टिव्ह लेवल. ओके, सो ह्या तीन लेवल्स आहेत ज्या लेवल्स ऑफ टीचिंगमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे त्याचा. ओके, सो सगळ्यात पहिली लेवल आहे मेमरी लेवल. तर मेमरी लेवल काय असते? मेमरी लेवलचे प्रपोनंट कोण आहे? हर्बर्ट हे प्रपोनंट आहे. ओके, कोण आहे मेमरी लेवलचे प्रस्तावक आहे? हर्बर्ट. यात जे आहे ते शिक्षकाची भूमिका प्रमुख असते, म्हणजेच टीचरचा रोल काय असतो? प्रॉमिनंट असतो आणि स्टुडंटचा रोल असतो सेकंडरी इथे. ओके, आणि मेमरी लेवल ही जी लेवल्स ऑफ टीचिंगमधली सगळ्यात पहिली स्टेप आहे. त्याच्यानंतर सगळ्यात पहिली स्टेप कुठल्या लेवल्ससाठी? अंडरस्टँडिंग आणि रिफ्लेक्टिव्ह, म्हणजे त्याच्यानंतरच्या जे येणाऱ्या लेवल्स आहेत त्या लेवल्ससाठी मेमरी ही लेवल एक फर्स्ट लेवलचं काम करते. ओके, आणि ही प्री रिक्विसिट लेवल आहे. ओके, पूर्व अट आहे. ओके, शिक्षण हे बघा इथे दिले आहे, स्तरीय शिक्षण समजून घेण्यासाठी ही पूर्व अट आहे. ओके, आणि ह्यात काय करतात स्टुडंट फक्त काय करतात, जे फॅक्ट्स असतात ते फक्त रट्टा मारण्याचे काम करतात, म्हणजेच काय करतात, क्रॅम करतात फॅक्ट, आणि जे काही इन्फॉर्मेशन असेल किंवा टीचरने जे काही फॉर्म्युलेज ऑर लॉज दिलेले असतील ते काय करतात, ते फक्त. ओके, सो इथे काय मेमरी म्हणजे स्मृती लेवलमध्ये काय जी काही फॅक्ट्स असतात ऑर इन्फॉर्मेशन असते ऑर फॉर्म्युलाज असतात मॅथ्सचे किंवा लॉज असतात ते जसेच्या तसे आपल्याला पाठ करावे लागतात. तर स्मृतीच्या स्तरात जे आहे ते आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जे काही इन्फॉर्मेशन ऑर फॅक्ट्स आहे ते फक्त आपल्याला पाठांतर करावे लागतात, पाठांतराला इथे महत्त्व दिलं जातं मेमरी लेवलमध्ये. ओके, आणि काय आहे next, the teaching at this level is nothing but learning the subject matter by rote. By rote म्हणजे काय आहे, तेच या स्तरावरील शिक्षण रवडण्याद्वारे. ॲक्च्युली इथं हे पाहिजे, रट्टा मारतो ना आपण, रट्टाफिकेशन करतो, तेच आहे इथे, किंवा नुसतं पाठांतर. ओके, हे सगळं असतं. आणि memory level teaching lacks insight, म्हणजे लॅक्स इन्साईट म्हणजे ह्या लेवलमध्ये आपण कुठलेही इन्साईट्स काढत नसतो किंवा जे आपल्याला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे त्यातनं आपण कुठलंही ॲनालिसिस करत नसतो, जस्ट आपण पाठांतर करत असतो, फॅक्ट्स आपण रट्टा मारत असतो, बस एवढंच आहे स्मृती स्तरमध्ये. ओके, त्याच्यानंतरची जी लेवल आहे ती आहे अंडरस्टँडिंग लेवल, म्हणजेच आकलन स्तर. ओके, कोणती आहे दुसरी? आकलन स्तर म्हणजेच अंडरस्टँडिंग लेवल. ह्याचे प्रपोनंट आहे Morrison. Okay, conceptualization of ideas and facts, knowledge acquired at this level forms the basis of the reflective level of teaching. Okay, इथे काय असतं, कॉन्सेप्ट आपल्याला समजून घ्यावे लागतात. ओके, एखादा आयडिया आहे त्याचा कॉन्सेप्ट काय आहे आणि एखादा फॅक्ट आहे तर त्याच्यामागे काय कॉन्सेप्ट आहे हा आपल्याला समजून घ्यावा लागतो. आणि ही जी लेवल आहे अंडरस्टँडिंग लेवल, ती एक बेसिक लेवलचं काम करते त्याच्यानंतरच्या येणाऱ्या लेवलसाठी, म्हणजेच रिफ्लेक्टिव्ह लेवलसाठी. ओके, मराठीत पण दिलेलं आहे इथे. प्रस्तावक कोण आहे? मॉरिसन आहे. कल्पना आणि तथ्यांचे संकल्पन होते इथे. या स्तरावर मिळालेले ज्ञान शिक्षकाच्या चिंतनशील पातळीचा आधार बनते. ओके, गर्दीला प्रोत्साहन दिले जात नाही आणि या स्तरावर मिळवलेले नवीन ज्ञान पूर्वी मिळवलेल्या ज्ञानाशी संबंधित आहे. ओके, इथे काय होतं? क्रॅमिंग. क्रॅमिंगचा अर्थ आहे इथे गर्दीला नाही, इथे ॲक्च्युली पाठांतर पाहिजे. ओके, पाठांतराला इथे प्रोत्साहन दिलं जात नाही. इथे क्रॅमिंग होते का? नाही. ह्या स्तरावर जे आहे ते क्रॅमिंग होत नाही, क्रॅमिंगला एन्करेज केलं जात नाही. इथे कॉन्सेप्च्युअलायझेशन होतं, म्हणजे कॉन्सेप्ट समजून घेतला जातो, फॅक्टच्या मागे काय कारण आहे ते समजून घेतलं जातं. Okay, seeing the total use of fact, seeing relationship, a generalized insight. म्हणजे आपण ज्या दोन गोष्टी किंवा कॉन्सेप्ट्स असतील ते समजावून दिल्यानंतर त्याच्यामध्ये काय रिलेशन आहे, काय असोसिएशन आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं ॲनालिसिस करून आपण त्यात एक जनरलाइज इन्साईट पण आपण काढतो, म्हणजे सामान्यीकृत अंतर्दृष्टी पण ठेवतो आणि जे काही कॉन्सेप्ट असतील, जे काही तथ्य असतील त्यामध्ये काय नातेसंबंध आहे, म्हणजेच काय रिलेशनशिप आहे, काय असोसिएशन आहे हे बघण्याचा आपण प्रयत्न करतो. Okay, the teacher explains about the relationship between principles and facts and teach them how these principles can be applied. तर जे काही टीचर फॅक्ट्स आणि जे काही प्रिन्सिपल शिकवणार आहेत ते रिअल लाईफमध्ये, रिअल टाईममध्ये अप्लाय कसे करायचे आहे ह्याचा विचार ह्या अंडरस्टँडिंग लेवलमध्ये केला जातो. तर शिक्षक विद्यार्थ्यांना तत्वे आणि तथ्ये यांच्यातील संबंधांबद्दल समजावून सांगतात आणि ही तत्वे कशी लागू केली जाऊ शकतात, म्हणजेच रिअल आयुष्यात एखादा कॉन्सेप्ट आपण किंवा समजा सायन्समध्ये आपण एखादा प्रयोग शिकलोय तर तो रिअल लाईफमध्ये कसा उपयोगात येतो ते आपण बघतो. म्हणजे एक एक्झाम्पल घेतलं तर गुरुत्वाकर्षण शक्ती कशी काम करते, तर आपण काय बघणार, एखादी वस्तू वर फेकली की ती खालीच येते, तर आपल्याला लक्षात येतं की हे कशामुळे होते, गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे होते. तर तसंच जे प्रिन्सिपल्स आहेत और जे आयडियाज आहेत ते आपण आपल्या रिअल लाईफमध्ये अप्लाय करायला लागतो अंडरस्टँडिंग लेवलमध्ये. ओके, अंडरस्टँडिंग लेवल ही टीचर सेंटर्ड असते. ओके, अंडरस्टँडिंग लेवल म्हणजेच आकलन स्तर हा काय शिक्षक केंद्रित आहे. तसंच मेमरी म्हणजे स्मृतीचा स्तरसुद्धा काय आहे, टीचर सेंटर्ड आहे. Okay, it is also teacher centered.
Memory level is also teacher center. तुम्ही इथे ॲड करा शिक्षक केंद्रित, शिक्षक केंद्रित असतो मेमरीचा स्तर. ओके, त्याच्यानंतर आहे तिसरी लेवल आहे आपली रिफ्लेक्टिव्ह लेवल, म्हणजे चिंतनशील स्तर. हा कोणी दिला आहे? चिंतनशील स्तराचे प्रस्तावक कोण आहे? हंटनी दिलेला आहे. ओके, सो ह्याला इंटरोस्पेक्टिव्ह लेवल असंही म्हटलं जातं, म्हणजेच आत्मनिरीक्षण पातळी. ओके, शब्द लक्षात ठेवा, हा आत्मनिरीक्षण पातळी असेही म्हणतात रिफ्लेक्टिव्ह लेवलला. The teaching at this level is not teacher centered or subject centered, it is learner centered. Okay, मागच्या दोन ज्या लेवल बघितल्या आपण, मेमरी लेवल आणि अंडरस्टँडिंग लेवल, ती होती teacher centered, but reflective level जी आहे ती काय आहे? लर्नर सेंटर्ड आहे. ओके, इथे हायली थॉटफुल लेवल पण म्हणतो आपण ह्या लेवलला. Okay, this is highly thoughtful level, म्हणजे आपण एखादा कॉन्सेप्ट ह्या पातळीवर जेव्हा आपण एखादा कॉन्सेप्ट जाणून घेतो तेव्हा तो रिअल लाईफमधले प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी कसा उपयोग होईल त्याचा, ह्यावर आपण चिंतन करतो. म्हणून ही लेवल जी आहे ती काय हायली थॉटफुलसुद्धा आहे. Okay, the role of teacher in this level of teaching is democratic. Okay, शिक्षणाच्या या स्तरावर शिक्षकाची भूमिका लोकशाही आहे. It means thinking deeply. बघा इथे काय होतं, आपण डीपली थिंकिंग करतो एखाद्या कॉन्सेप्टबद्दल, एखाद्या गोष्टीबद्दल आपण डीपली थिंकिंग करतो आणि काय करतो की careful thought something over a period of time. Okay, तर इथे काय होतं की याचा अर्थ एखाद्या गोष्टीबद्दल सखोल विचार करणे किंवा काही काळासाठी एखाद्या गोष्टीचा काळजीपूर्वक विचार करणे, या सगळ्या गोष्टी रिफ्लेक्टिव्ह लेवल म्हणजे चिंतनशील लेवलमध्ये होत असतात. Okay, teaching at the reflective level enables the student to solve the real life problem. आत्ताच आपण डिस्कस केलं. ओके, रिअल लाईफमधले आपले जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व करण्याचा प्रयत्न आपण चिंतनशील स्तरात करतो. ओके, रिअल लाईफचे प्रॉब्लेम सॉल्व करतो म्हणजेच काय करतो, इथे ह्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे की इथे आपण काय जास्त प्रमोट केलं जातं ह्या लेवलला, रिसर्च जे करतो आपण ते प्रमोट केलं जातं रिफ्लेक्टिव्ह लेवलला. जे रिसर्चचे स्कॉलर्स असतात और रिसर्चचे जे स्टुडंट असतात ते काय करतात, एखादा प्रॉब्लेम असतो तर त्यावर सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करतात. ओके, सो एखादी नवीन वस्तू ते नवीन गोष्ट जी आहे ती शोधून काढतात. ओके, तर ही लेवल जी आहे चिंतनशील लेवल, ही इथे जास्त आपल्याला उपयोगी पडते रिसर्च लेवलमध्ये. Okay, the students original thinking and creative abilities develop at this level. स्टुडंटची जी आहे ती ओरिजिनल थिंकिंग, ओके, रिसर्चमध्ये आपल्याला ओरिजिनल थिंकिंगच लागते आणि आपली क्रिएटिव्ह अबिलिटी जी आहे ती डेव्हलप होते रिफ्लेक्टिव्ह लेवलमध्ये ऑर चिंतनशील लेवलमध्ये. ओके, विद्यार्थ्यांची मूळ विचारसरणी आणि सर्जनशील क्षमता या स्तरावर विकसित होतात. हे जे कीवर्ड्स आहे हे तुम्ही तुमच्या नोट्समध्ये ॲड करून ठेवा, जेणेकरून हे जे तुम्ही क्वेश्चनमध्ये बघाल तर लगेच तुमच्या लक्षात येईल की ती रिफ्लेक्टिव्ह लेवल आहे. ओके, मूळ विचारसरणी, सर्जनशील क्षमता, ओके, हे सगळे वर्ड्स जे आहेत ते तुम्ही ॲड करून ठेवा तुमच्या शॉर्ट नोट्समध्ये, जेणेकरून तुम्हाला पटकन एक्झामच्या वेळी पटकन तुम्ही रीड केलं की लगेच तुमच्या लक्षात येईल. ओके, सो वळूया आपण क्वेश्चनकडे. ओके, सो आपला क्वेश्चन होता the reflective level teaching is. Reflective level teaching आत्ताच आपण बघितलं रिफ्लेक्टिव्ह लेवलमध्ये काय काय असतं. Teacher centred and subject centred but not learner centred. नाही, हे अतिशय चुकीचं आहे. लर्नर सेंटर्ड असतं आणि इथे नॉट म्हटलेलं आहे तर हे गेलं. Not teacher centred, okay, हे ठीक आहे, not teacher centred but is subject centred and learner centred. Yes, काय असतं? लर्नर सेंटर्ड असतं रिफ्लेक्टिव्ह लेवल टीचिंग आणि सब्जेक्ट सेंटर्ड असतं. No, not teacher centred, it is absolutely right. So option B will be the correct answer. मराठीत पण बघा, विमर्शी स्तरावरील अध्यापन शिक्षक केंद्री नसते, मात्र विषय केंद्री आणि अध्ययनार्थी केंद्री असते. अध्ययनार्थी केंद्री असते, विषय केंद्री आणि अध्ययनार्थी केंद्री असते. So option number B will be the correct answer. Okay, so अशा प्रकारे आपण क्वेश्चनच्या मार्फत जो काही कॉन्सेप्ट असेल तो आपण इथे शिकून घेणार आहोत. ओके, असाच आपला पॅटर्न चालणार आहे आणि दररोज मी तुमच्यासाठी क्वेश्चन आणणार आहे सगळ्या व्हिडिओजमध्ये. सो तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स आहे ते तुमच्याकडनं मिस होणार नाही. ओके, सो वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. The adult learner is peer motivated, self motivated, family motivated, society motivated. मराठीमध्ये प्रौढ अध्ययनार्थी सहाध्यायी प्रेरित असतो, स्वयंप्रेरित असतो, कुटुंब प्रेरित असतो, समाज प्रेरित असतो. तर इथे काय सेल्फ मोटिवेटेड असतो. Okay, we are adult learners, आपण पण अडल्ट लर्नर्स आहोत. तर आपल्याला कुणाच्या मोटिवेशनची गरज असते का? लहान मुलांसारखं आपण लहान मुलांना जसं अभ्यास करा अभ्यास करा म्हणून मागे लागावं लागतं, तसं आपल्याला लागावं लागत नाही. आपण सेल्फ मोटिवेटेड असतो, आपण स्वयंप्रेरित असतो. Okay, so answer will be the self motivated. Okay, ओके, त्याच्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे, massive open online courses are, option number A is flexible and open form of self-directed online learning designed for mass participation, flexible and open form of teacher directed online learning designed for mass participation, flexible and open form of self-directed offline learning designed of mass participation, and D option आहे flexible and open form of teacher directed offline learning designed for mass participation. Okay, इथे मराठीत पण दिले, मोठ्या प्रमाणावरील सहभागी आरेखित केलेले लवचिक आणि स्वनिर्देशित मुख्य स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन, मोठ्या प्रमाणावरील सहभागी आरेखित केलेले लवचिक आणि शिक्षक निर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन, मोठ्या प्रमाणावरील सहभागासाठी आरेखित केलेले लवचिक आणि स्वनिर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑफलाईन अध्ययन, मोठ्या प्रमाणावरील सहभागी आरेखित केलेले लवचिक आणि शिक्षक निर्देशित मुक्त स्वरूपाचे ऑफलाईन अध्ययन. तर सगळ्यात आधी आपण हे बघूया की मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स म्हणजे काय असतं. ओके, सो बघा, MOOC stands for massive open online course, massive open online courses. So massive open online courses काय आहे? Free web based distance learning program आहे that is design for large number of geographically dispersed student. Okay, MOOC काय आहे तर free web based learning program आहे जो डिझाईन केलेला आहे जे असे विद्यार्थी आहेत जे गावागावांपर्यंत ज्यांच्यापर्यंत शिक्षा पोहोचलेली नाही आहे त्यांच्यापर्यंत मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेसद्वारा जी आहे शिक्षा पोहोचवण्याचं काम केलं जातं. ओके, त्याच्यानंतर the word massive here means that there is no limit on the number of learner who can enroll in the course. Massive या शब्दाचा अर्थ काय, कितीही प्रमाणात आणि कितीही मोठ्या प्रमाणात इथं जे आहे स्टुडंट स्वतःला एनरोल करून घेऊ शकतात आणि ते जे कोर्सेसद्वारे स्वतःला शिक्षित करू शकतात. Okay, the word open means there is no mandatory requirements for the learner to enroll in this course. Okay, म्हणजे ओपन म्हणजे काय, ओपन फॉर ऑल आहे, म्हणजे सगळ्यांसाठी ओपन आहे. कुणालाही प्री रिक्विजिट काही नॉलेज म्हणजे काही रिक्वायरमेंट्स असतात, जसं आपण बारावीतनं जसं आपण ग्रॅज्युएशनला जातो तर ग्रॅज्युएशनला जाण्यासाठी आपल्याला बारावीची अट असते, तसं इथे नाही आहे. हे जे कोर्सेस आहे हे सगळ्यांसाठी ओपन आहे, म्हणजे इंडस्ट्रीतले काही असतील लोक ती पण हा कोर्स करू शकतात, त्याच्यानंतर कॉलेजमधले स्टुडंट्स असतील ते पण करू शकतात, कुणीही कुणीही हे कोर्सेस जे आहे करू शकतात, सगळ्यांसाठी ओपन आहे. इथे मॅन्डेटरी रिक्वायरमेंट्स ॲज सच नाही आहे.
These courses are highly multimedia enriched interactive online courses that offer a unique opportunity to the learner to learn these courses at their convenience. Okay, highly multimedia enriched interactive online courses आहे. कसे आहे? ऑनलाईन कोर्सेस आहे, इंटरॅक्टिव्ह कोर्सेस आहे आणि लर्नरला जे आहे म्हणजे आपल्याला जे आहे आपल्या कन्व्हिनियंटनुसार आपण हे कोर्सेस करू शकतो, कारण ते ऑनलाईन आहे, त्यामुळे आपण कुठल्याही वेळी कधीही कुठूनही हे कोर्सेस जे आहे ते करू शकतो. Okay, online. Okay, मराठीत पण दिलं आहे massive open online courses. Massive open online courses हा एक विनामूल्य वेब आधारित दूरस्थ शिक्षण कार्यक्रम. ओके, हा कीवर्ड आहे, विनामूल्य वेब आधारित दूरस्थ शिक्षण कार्यक्रम आहे, जो मोठ्या संख्येने भौगोलिकदृष्ट्या विखुरलेल्या विद्यार्थ्यांसाठी तयार केलेला आहे. येथे मॅसिव्ह या शब्दाचा अर्थ आपण आत्ताच बघितला. मॅसिव्ह म्हणजे कितीही स्टुडंट्स जे आहे इथं एनरोल करू शकतात, त्याची काही मर्यादा नाही आहे. आणि ओपन म्हणजे सगळ्यांसाठी ओपन आहे. ओके, त्याच्यानंतर हे अभ्यासक्रम अत्यंत मल्टीमीडिया समृद्ध परस्पर संवादी ऑनलाईन अभ्यासक्रम आहेत, जे विद्यार्थ्यांना त्यांच्या सोयीनुसार हे अभ्यासक्रम शिकण्याची एक अनोखी संधी देतात. ओके, सो हे आहे मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स. आता आन्सर बघूया आपण ह्याचं काय आहे. सो फर्स्ट ऑप्शनमध्ये एकदम करेक्ट दिलेला आहे बघा, फ्लेक्सिबल आहे, open form of self directed आहे, म्हणजे सेल्फ लर्निंग म्हणजे तुम्हाला स्वतःहून ते शिकावे लागतात, आणि ऑनलाईन लर्निंग आहे, design for mass participation. Mass is the keyword here. Mass म्हणजे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथे किती स्टुडंट्स एनरोल करू शकतात. सो ए हा ऑप्शन आहे तो करेक्ट ऑप्शन आहे. आणि मराठीत बघा, मोठ्या प्रमाणावरील म्हणजे इथं मोठ्या प्रमाणात स्टुडंट जे आहे ते एनरोल करतात, मॅसिव्ह आहे, एकदम मॅसिव्ह. सहभागासाठी आरेखित केलेले लवचिक आणि स्वनिर्देशित मुख्य स्वरूपाचे ऑनलाईन अध्ययन. मेन कीवर्ड आहे इथे मोठ्या प्रमाणावरील मास आणि ऑनलाईन अध्ययन. So A will be the correct option. I hope तुम्हाला हे कॉन्सेप्ट लर्न करायला मज्जा येईल. ओके, ह्याच प्रकारे आपण जे आहे ते पुढचे पण क्लासेस आणणार आहोत. तिथे आपण सगळ्या प्रिव्हियस इयर्सचे जे क्वेश्चन्स आहेत युनिट बाय युनिट सॉल्व करणार आहोत. So stay tune. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर please subscribe the channel and press the bell button, जेणेकरून येणाऱ्या महत्त्वाच्या क्लासेसचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि एकही क्लास तुमच्याकडनं मिस होणार नाही. Okay, so let's move to the next question. Modern teaching support system includes smart boards, green boards, charts, maps. Okay, इथे काय म्हणतात आहे मॉडर्न टीचिंग म्हणजेच आधुनिक पद्धतीचे जे अध्यापन आहे त्यामध्ये कशाचा समावेश होतो? तर ऑफकोर्स स्मार्ट बोर्डचा समावेश होतो. ओके, ग्रीन बोर्ड जे आहे ते आपण पारंपरिक टीचिंगमध्ये यूज करत होतो. चार्ट्स, मॅप्स हे सगळं पारंपरिक और जुन्या पद्धतीच्या टीचिंगमध्ये आपण हे सगळं यूज करतो. पण आत्ताची जे मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टीम आहे ती काय, तिथे आपण काय यूज करतो? स्मार्ट बोर्ड्स यूज करतो. ओके, सो आन्सर आहे स्मार्ट बोर्ड. इथे आन्सर टिक केलेलं नाही आहे, आन्सर स्मार्ट बोर्ड आहे. ओके, then next question आहे, पाचवा क्वेश्चन आहे. ओके, लास्ट क्वेश्चन आहे. Which of the following is not applicable to the internal assessment? Internal असेसमेंटसाठी काय ॲप्लिकेबल होणार नाही आहे? Okay, not is the stress word here, so not तुम्हाला वाचायचा आहे इथे. ओके, हे बघा इथे हायलाईट केलेलं आहे नाही. तर ऑप्शन ए आहे integration of teaching and evaluation, testing of skills and abilities, periodic and continuous, use of only achievement test. Okay, इथे काय म्हणलं, use of only achievement test. Internal असेसमेंटमध्ये फक्त आपण अचीवमेंट टेस्ट एवढंच बघत नाही, ह्या बाकीच्या गोष्टी पण बघतो. तर नॉट विचारलेलं आहे इथे की not applicable for internal assessment, तर हा करेक्ट ऑप्शन होणार. इथे पण तसंच आहे, केवळ संपादन चाचण्यांचा आपण उपयोग करत नाही. इंटरनल असेसमेंटमध्ये अजूनही खूप साऱ्या गोष्टी येतात. सो डी ऑप्शन हा जो आहे तो करेक्ट ऑप्शन होणार आहे इथे. इंटरनल असेसमेंट बघा काय असतं, कॉम्पोनंट्स काय असतात इंटरनल असेसमेंटचे. क्लासरूम पार्टिसिपेशन असतं, त्याच्यानंतर असाइनमेंट्स अँड प्रोजेक्ट्स टीचर देतो स्टुडंटला, त्याच्यानंतर प्रेझेंटेशन अँड सेमिनार्स असतात, क्विजेस होतात, टेस्ट होतात, त्याच्या थ्रू जे आहे ते इंटरनल असेसमेंट होत असतं. प्रॅक्टिकल वर्क असतं, त्याच्यानंतर अटेंडन्स किती आहे स्टुडंटचा, डिसिप्लिन आहे का नाही स्टुडंट, ह्याच्यावरनं इंटरनल असेसमेंट होत असतं. त्याच्यानंतर पिअर अँड सेल्फ असेसमेंट करतात, वायवा वोस आणि इंटरव्ह्यूज होतात इंटरनल असेसमेंटसाठी. ओके, सो हे सगळे पॅरामीटर्स पण आपण अंतर्गत मूल्यांकन करताना आपण हे सगळे पॅरामीटर्स पण लक्षात घेतो. ओके, सो मराठीत पण इथे दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. ओके, सो महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही फ्री PDF जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. सो टेलिग्राम ग्रुप MHSETWale ह्या नावानेच तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल. सो ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला ह्या फ्री PDF ज्या आहेत त्या सगळ्या मिळतील. मी टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल. ओके, सो आजचे आपले 5 क्वेश्चन सॉल्व करून झालेले आहेत. Thanks for watching. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया अशाच नेक्स्ट क्वेश्चनसोबत. Okay, so thanks for watching. Bye bye.